माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे रिट याचिका क्रमांक एकतीस बत्तीस ऑब्लिक दोन हजार चारमधील सतरा ऑगस्ट दोन हजार सहा व पंधरा एप्रिल दोन हजार नऊ आदेशाप्रमाणे धर्मादाय रुग्णालयांनी अंमलात आणावयाची योजना महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नास अन्वये ज्यांची सार्वजनिक न्यास म्हणून नोंद झाली आहे व सदर धर्मादाय न्यास जे धर्मादाय रुग्णालय ज्यामध्ये शुश्रूषालय, प्रसूतिगृह, दवाखाना किंवा वैद्यकीय मदत देणारे केंद्र किंवा वैद्यकीय मदत देणारे केंद्र चालवत आहे आणि ज्यांचा वार्षिक खर्च हा वैद्यकीय कारणास्तव पाच लाखांपेक्षा जास्त आहे असे न्यास कलम एक्केचाळीस अ च्या अंतर्गत शासकीय अनुदानित सार्वजनिक न्यास म्हणून समजले जातील. वरील कलम एक अंतर्गत येणाऱ्या न्यासाबाबत सं वैद्यकीय केंद्रात कार्यान्वित असलेल्या खाटांच्या संख्येपैकी एकूण दहा टक्के खाटा निर्धन आणि दहा टक्के खाटा दुर्बल घटकातील रुग्णांसाठी आरक्षित ठेवल्या आहेत. धर्मादाय रुग्णालयांनी खाली नमूद सेवा निर्धन आणि दुर्बल घटकातील रुग्णांना मोफत दिल्या जातात. खाटा, निवासी वैद्यकीय अधिकार सेवा, शुश्रूषा, अन्न, कापड, पाणी, वीज, नित्य निदान विषयक सेवा, इतर सर्वसामान्य सेवा. ज्या रुग्णांचे वार्षिक उत्पन्न एक लाख ऐंशी हजारांच्या आत आहे अशा रुग्णांना निर्धन रुग्ण म्हणून संबोधले जाते. अशा रुग्णांना वैद्यकीय तपासणी, उपचार व औषधे मोफत दिले जातात. ज्या रुग्णांचे वार्षिक उत्पन्न तीन लाख साठ हजारांपेक्षा आत आहे अशा रुग्णांना दुर्बल घटकातील रुग्ण म्हणून संबोधले जाते. अशा रुग्णांना वैद्यकीय तपासणी, उपचार पन्नास टक्के सवलतीत दिले जातात. औषधे, उपयोगात आणलेल्या वस्तू, शरीराच्या आत लावलेल्या वस्तू यांचा आकार आणि रुग्णालयांनी केलेली खरेदीच्या किमतीत लावण्यात येतो. मात्र सदर रुग्णास या वस्तूची पन्नास टक्के किंमत द्यावी लागते. रुग्णांनी उत्पन्नाच्या पुराव्यासाठी तहसीलदार यांच्या उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे केशर केशरी शिधापत्र यापैकी एक दस्तऐवज संबंधित धर्मादाय रुग्णालयात सादर करावा. धर्मादाय रुग्णालयातील निर्धन व दुर्बल घटकातील रुग्णांवर उपचार करण्यास टाळाटाळ केल्यास धर्मादाय उपायुक्त सोलापूर यांच्या सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय, नाथ प्राईड बिल्डिंग, पहिला मजला, उत्तर सदर बाजार, सोलापूर या कार्यालयात लेखी तक्रार किंवा दूरध्वनी क्रमांक शून्य दोनशे सतरा दोन एकतीस ऐंशी शून्य एक किंवा हेल्पलाईन क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन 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 सात शून्य येथे नोंदवावी. सोबत रुग्णालयांची ना अशी माहिती धर्मादाय उपायुक्त ईश्वर सूर्यवंशी यांनी दिली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.